तो काढला जो त्यांनी. खतरनाक खतरनाक खतरनाक. दाखवा दाखवा केवढा मोठा आहे. मोठा साईज काढला एकदम. ह्या बिलात खेचून काढला बघा. खतरनाक खतरनाक. तो बघा, तो बघा, तो बघा, बघा. आता मित्रांनो बिलामध्ये हात टाकून टाकून काढतोय. खतरनाक खतरनाक. आहो नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे मित्रांनो नदीवर. आपण कशासाठी चालतो? खेकडे पकडायला चाललो आहे. तर बऱ्याच दिवसांनी पाऊस पडल्यापासून मित्र आपण खेकड्यांना कधी गेलो नाही. म्हणजे खेकड्यांना दोनदा आपण जाऊन आलो आहे, पण कधी व्हिडिओ नाही काढली. दोनदा गेलो आहे, पण नदीला पाणी बरंच होतं. पण आम्ही असंच अचानकमध्ये प्लॅन बनला, तर आम्ही अचानकमध्ये गेलो. ते व्हिडिओ काढायला आपलं जमली नाही, पण आपण छोटे रील्स छोटे शॉर्ट व्हिडिओ टाकले, ती आपल्या चॅनलवर आहे. तर आज आपण बऱ्याच दिवसांनी चाललो आहे आणि बऱ्याच दिवसांनी पाऊस जरा थांबला आहे, श्रावण चालू झाला आहे, तर नदीला पाणी जरा कमी आलं आहे, पाऊस जरा कमी आला आहे. त्यामुळे आम्ही जरा आज जरा व्हिडिओ काढायचं म्हटलं तर व्हिडिओ काढतोय. तर चला आता आपण निघालो आहे. आपण आता आपल्या बरीचशी आपल्या गावातले पोरं आहेत, बरीचशी पंटर आहेत, आम्ही 4-5 जण आहोत. तर आम्ही चाललो आहे एक नदीवर. आता नदीवर चाललो आहे खेकड्यांसाठी. नदीवरचं मित्र पाणी तर कमी आलं आहे, तर खेकडे भेटतील. कारण आमच्या साईडला पाऊस पडला तर एवढा जास्त नव्हता पाऊस पडलेला, नदीला पाणी जरा कमी होतं. आणि नंतर जो पडला तो वावच होता, पाण्याला वाहून होता. तर खेकड्यांना मित्रांनो जायला तेवढी मजा नव्हती, कारण नदीला बरंचसं पाणी होतं. त्यामुळे आपल्याला खेकडी पकडायला मित्रांनो खेकडे पकडायला चान्स नाही भेटला. तर आज बऱ्याच दिवसांनी आपल्याला चान्स भेटला आहे. तर आपण सर्वजण चाललो आहे, गावातले पोरं. तर आपण चाललो आहे आब्या, दिन्या आहे, आऊ आहे आणि आपला मया आहे खाली. तर चला आता आपण खाली नदीवर चाललो आहे. पहिले आता नदीवर चाललो आहे. नदीवरून जितके भेटतील तितके पकडू, नंतर आम्ही व्हाळाला जाऊ. मग पऱ्याला आमच्याकडे परा बोलतात, व्हाल पण बोलतात, पऱ्या पण बोलतात. तर आम्ही आता चाललो आहे, म्हणजे पहिले आता नदीला जाऊन पहिले बघतो खेकडी किती भेटेल ते. नदीला जरा पाणी जास्त आहे, त्यामुळे आपल्याला खेकडी पकडायला भेटत नाही. पण पऱ्याला व्हाळाला जरा पाणी कमी असतो, त्यामुळे खेकडी पटकन पकडायला भेटतात. चला सुरुवात झाली. आता ही आपली नदी. पहिलाच खेकडा भेटला आपल्याला.
अबे जरा दुकान चालू.
दाखव माझ्या एवढ्या भेटले, साईज एक चांगली भेटली. पहिला खेकडा भेटला आपल्या नदीत, चांगल्यापैकी साईज भेटले. पहिला खेकडा भेटलाय आणि नदीला भेटला खेकडा. अजून पऱ्याला आम्ही गेलो नाही, व्हाळाला आम्ही अजून गेलो नाही व्हाळाला. आपली पाऊस जेव्हा पहिला पाऊस पडतो ना, चढणीची खेकडे जे असतात ते मित्रांनो त्यामध्ये तेवढी ताकद नसते. जेव्हा पहिल्या पावसाची जी खेकडी असतात त्यामध्ये एवढा जोर नसतो, म्हणजे त्यामध्ये एवढे भरीत नसतात आणि ती खायला एवढी चांगली नसतात. श्रावण गणपती जेव्हा चालू होतं ना, श्रावणामध्ये गणपतीमध्ये जेव्हा खेकडी असतात ती भरीव असतात, म्हणजे ती खायला जरा चांगले असतात.
तो काढला जाऊ त्यांनी. खतरनाक खतरनाक खतरनाक. दाखवा दाखवा केवढा मोठा आहे. मोठा साईज काढला एकदम. ह्या बिलात खेचून काढला बघा. खतरनाक खतरनाक मस्त. एक मोठा साईजचा खेकडा भेटलाय. आऊन पूर्ण बिलामध्ये हात टाकून काढ. तो बघा, तो बघा, तो बघा, बघा. आता मित्रांनो बिलामध्ये हात टाकून टाकून काढतोय. खतरनाक खतरनाक. आऊ हा दुसरा इकडे मित्र बिलात हात टाकून काढलाय बघा. खतरनाक खतरनाक. चार मित्र चांगल्या साईजचे भेटलेत. तर आता मित्र आपण दुसऱ्या परायला चाललोय, दुसऱ्या हॉलात चाललोय. चला आपल्या अर्धी फ्रंट तिकडे गेले, दिने आणि मया तिकडे पुढे गेलेत. खतरनाक खतरनाक साईज पडते म्हणजे बिलाला बिलाला टेकूनच खेकडे सर्व. आणि तो बिलामध्ये हात टाकून पूर्ण काढतो खेकडे.
तो पण
आमच्याला एकच बॅटरी, एका बॅटरीमध्ये एवढे खेकडे भेटतात. ही बॅटरी नसती ना तर प्रॉब्लेम झाले असते.
टाक टाक.
लगन शिकत ना.
तर मित्रांनो आता आपण नदीतनं मित्रांनो आलो वरती. आता आपण परायला चाललो आहे, म्हणजे हॉलात चाललो, हॉलात. तर हॉलामध्ये किती खेकडे भेटतात ते बघूया आता आणि मग घरी जाऊया. बरेचसे चांगल्यापैकी भेटलेत. आमचा 5 जणांचा भाग आहे, एवढा खेकडी भेटलेत बस. एका टायमाला रस्ता चांगला बनेल एवढी खेकडी भेटलेत. आता परायला गेल्यानंतर बघू किती भेटेल आपल्याला. तर मित्रांनो फायनली आता म्हणाल तुम्ही मित्रांनो अचानकमध्ये आता डायरेक्ट घरी कसा आला. तर मित्रांनो आता मध्येच आम्ही नदीतनं आलो वरती आणि नदीतनं म्हटलं विचार केला का व्हाळाला हे कपडे व्हाळाला जाऊ, नदी म्हणजे परायला जाऊन आम्ही खेकडे पडू. तर अचानक म्हटलं पाऊस आला, नदीतनं म्हटलं परायला जाऊन खेकडे पडू, पण अचानक मोठा पाऊस आला तर काय जायला चान्स नाही भेटलं. तर पाऊस मित्रांनो मोठा मोठा पाऊस आला अचानकमध्ये, तर जायला भेटलं नाही. तर अर्धवट आम्ही आलो. तर आता हे थोडीशी खेकडी भेटलीत आपल्याला. नाही हा टबच झाला. किती भेटलीत बघा,
अरे वर येते.
एवढी खेकडी भेटलीत आपल्याला. 6 खेकडी भेटले अवघी आम्हाला, पण चांगल्या साईजचे भेटलेत. चला पण पाऊस आला म्हणून आम्ही अर्धवट आलो, नाही तर पाऊस नसताना तर आम्ही चांगला गेलो असताना अजून आपल्याला ह्याच्यावरून दुप्पट भेटली असती. भरती का खाली हां हां, खातात एका मला खातात बघ कशी ती, बघ बघ. नदीला पाणी मॉप होता मॉप. तर जास्त खेकडी म्हणजे भेटली नाही, दिसत होती जास्त. आणि आपल्याकडे बॅटरी फक्त अवघी एकच होती अवघडे. आणि आमच्याकडे मी माझ्या मोबाईल दिन्या मोबाईल होता आणि हेड एक बॅटरी ती पण जीव टाकत आलेली, त्यामुळे जास्त खेकडी दिसत नदीमध्ये, जास्त पाणी पण होतं. आणि वरती पऱ्याला जायला आलो मी, होलात जायला आलो. आमच्याकडे पऱ्या पण म्हणतात आणि हॉल पण म्हणतात. तर आम्ही पऱ्याला गेलेलो, आम्ही जास्त करून जास्त पऱ्याच बोलतो. तर पऱ्याला गेलेलो आम्ही. तर जाता जाता मित्रांनो अचानक मोठा पाऊस आला, त्यामुळे आम्ही डायरेक्ट घरीच आलो. तर ही व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ कशी वाटली आपला कमेंट नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटू असंच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.